नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा ग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती से सेलू आणि परभणीतील कापसाचे भाव तत्प्रथ व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा अंडची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघाय मिळतील चला तर आपल्या व्हिडिओ कडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलू ची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार सहाशे साठ रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलू मध्ये मिळाला आहे आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे शेमित्रनो आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पंच्याहत्तर कमीत केंद्र दर आहे सात हजार पाचशे पंचावन्न सरासरी दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार नऊशे पन्नास ते सात हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे शेतकेंद्रांनो पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी शेतकेंद्रांनो आज परभणी येथे सात हजार सातशे पंचेचाळीस रुपयांचा सर्वोच्च भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद